सोडून द्या आता असं कोणाच्याही मागं लागणं. त्या दिवसासाठी झगडा ज्या दिवशी मुश्किल असेल तुमची एक झलक दिसणं. गुड इव्हिनिंग वॉरियर्स आणि सर्व भावी अधिकारी. WARRIOR OFFICER या तुमच्या लाडक्या एज्युकेशनल चॅनलवर मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. अर्थात काल एक व्हिडिओ मी अपलोड केला होता ज्याच्यामध्ये एम पी एस सी बाबतच्या एका वास्तवाची जाणीव करून देणारा व्हिडिओ किंवा एक लेख मी तुमच्यासोबत शेअर केला होता आणि त्यानंतर काही जण जे आहेत ते ओपन अप व्हायला लागले. त्याच व्हिडिओच्या खाली एक भली मोठी कमेंट मला दिसली आणि मला असं वाटलं की खरंच काही जण आहेत अजूनही जे या सगळ्या गोष्टींमधून जात आहेत, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. नक्कीच जर कदाचित पुढे जाऊन भविष्यात तुम्ही हे प्रॉब्लेम्स फेस करणार असाल तर आत्ता तुम्ही हा व्हिडिओ बघितलात तर कदाचित त्या प्रॉब्लेम्सपासून तुमचं संरक्षण होऊ शकतं. काल ज्या सरांची स्टोरी मी तुमच्यासोबत शेअर केली होती त्यांचा टेलिग्राम I D जो आहे तो मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. आज कालच्या व्हिडिओमध्ये तो तुम्हाला मिळेल आणि आजच्या व्हिडिओमध्येही मी देण्याचा प्रयत्न करेन. तर जर तुम्ही एखादा मेंटल म्हणजे जे आपण क्रिटिकल सिच्युएशन म्हणतो अशा सिच्युएशनमधून जात असाल तर नक्की ते सर तुम्हाला हेल्प करतील या सगळ्यातून बाहेर येण्यासाठी आणि फोकस्ड राहण्यासाठी. सो तुम्ही त्या टेलिग्राम I डीवरून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आजची जी स्टोरी आहे तर तुम्हाला टायटलवरून लक्षात आलंच असेल की परत एक अशीच स्टोरी आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या की जर कधी असा अनुभव आला तर खरं त्याचं उत्तर असं द्या ना की समोरच्या व्यक्तीला स्वतःची लाज वाटली पाहिजे. कालच्या व्हिडिओखाली एक कमेंट होती जी मी ॲज it is तुमच्यासमोर आज रीड करणार आहे आणि ॲक्च्युली ही एक स्टोरी आहे. कालचा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांना काय वाटलं त्याच्याबद्दलची ही स्टोरी आहे. ही स्टोरी माझीच की काय असं वाटतं. या देवी वर्गाचा नतमस्तक ठेवून नमस्कार. आयुष्याला कधी दणका दिला कळलंच नाही. मानसिक संतुलन बिघडलं, त्याचा परिणाम आरोग्यावर पडला. पंच्याहत्तर के जीचा मी कधी पन्नास के जीचा झालो कळलंच नाही. तीळ तीळ मारलं मला आणि मी प्रेम आहे म्हणून सहन करत राहिलो. तिला पोस्ट मिळाली, पगार येताच ती हवेत उडू लागली. अशी घाणेरडी अनुभूती दिली की मी जिवंत आहे की नाही हा प्रश्न मला आजही पडतो. गावात माझी ओळख कधी अभ्यासू आणि हा नक्की घरच्या परिस्थितीमध्ये बदल करेल, घरची परिस्थिती हा बदलवून दाखवेल अशी होती. आता एक वर्ष झालं आणि माझी ओळख पागल म्हणून निर्माण झाली. याचा परिणाम आई वडिलांवर झाला, त्यांचं आरोग्य बिघडत होतं. मी प्रेमाच्या धुंदीत जेवण सोडून दिलं. शेतात जाऊन मोठ्या मोठ्याने रडायचो. रात्र असो की दिवस, कित्येक किलोमीटर अनवाणी पायाने चालायचो. सकाळी कधी कधी चारला तर कधी तीनला उठून शेतात निघायचो. माझ्या शोधात वडील पाठी मागे यायचे. माझ्यावर लक्ष ठेवण्यासाठी बरेच जण होते, पण मी मात्र एकटाच राहायचो. कोणावर एवढाही विश्वास ठेवू नका की तुमचं नाही तुमच्या फॅमिलीचंही आयुष्य बर्बाद होईल. आणि एवढं झाल्यानंतरही तिचा फोन येतो आणि माझ्याबद्दल तिला काहीच माहीत नसतं आणि ती मला मित्र बनून राहा म्हणून भीक देते.
आजही स्पर्धेत उतरावं आणि तयारी करावी असं वाटतं, पण तिचा चेहरा समोर येतो आणि डोळ्यातून अश्रू पुन्हा उघळायला लागतात. आता मी कसा तरी बरा होत आहे, पण बेरोजगार आहे. सरांसारखी, म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये जो लेख होता सरांचा, त्या सरांबद्दल हे विधान आहे. सरांसारखी माझी डिग्री नाही की मी विदेशात जाऊन काम करावं. मी शेतात काम करतो, बिंदास एकटाच रडून आईबाबासमोर नीट राहतो. माझी एक चुकी प्रेमात फसण्याची आयुष्याची दिशा बदलून टाकली फक्त माझ्या एका चुकीने. मित्रांनो, त्यामुळे मैत्री करणं टाळा. आपण कशासाठी आलोत यावर लक्ष द्या. माझं भविष्य काय हे मला माहिती नाही. कोणतं काम करावं तर मला आरोग्यामुळं ते जमतही नाही. आरोग्यावर लाखो रुपये खर्च झाले, आता इलाज करणंही थांबलं आणि परमेश्वरावर सोडून दिलं. आता फक्त शांत शांत राहतो. एवढा ॲडिक्टेड झालो होतो की मला एक तासापूर्वी मी काय बोललो हेही सांगता येत नव्हतं. कधी कधी प्रश्न पडतो, आरोग्यावर एवढा खर्च झाला की मी अजून तीन वर्ष एम पी एस सी करू शकलो असतो. तरी शेवटी एकच गोष्ट लक्षात येते, झाला खर्च होऊ देत, पण तुला तुझं आयुष्य भेटलं ना जगण्यासाठी, चान्स भेटला, तू काहीही करू शकतो, आज नाही तर अजून दोन वर्षांनी, असं म्हणून मी स्वतःला मोटिवेट करत असतो. कोणाच्या फिलिंगसोबत खेळू नका. खूप अडचणीतून येतात मुलं. एकच लक्ष ठेवा, आपलं ध्येय गाठणं. तुमचे आई वडील ताई तुमच्यासाठी एखादी चांगली मुलगी शोधतील. धन्यवाद. हा अनुभव सांगण्याचं कारण म्हणजे हा अनुभव वाचून कोणीतरी सुधारेल आणि या सगळ्या सिच्युएशनमधून जाण्यापासून वाचेल ह्या अपेक्षेने मी माझा अनुभव मांडला. आणि हे खरं आहे, पैशाला जात नसते, अपयश आणि गरीब मित्राला कोणाची साथ नसते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांच्या दोन लाईन्स मला ज्या खूप आवडल्या, ज्यासाठी मी हा अख्खा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. शेवटी वाईट काळात आपल्या आईवडिलांचीच साथ असते, त्यामुळे त्यांचा आशीर्वाद घेतल्याशिवाय पुढे जाऊ नका. तुम्ही म्हणाल की मॅडमना एक्झॅक्टली झालंय काय की असे लेख किंवा अशा स्टोरीज का आणतात आपल्यासमोर? एक गोष्ट लक्षात घ्या की आपली एक्झाम डेट पोस्टपोन झाली किंवा एक्झाम डेट फिक्स नाही आहे आणि त्यामुळे नकळतपणे आपण अशा काही गोष्टींकडे कडे ओढले जातोय की ज्या गोष्टींमुळे आपलं फक्त आणि फक्त नुकसान होणार आहे. आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती बऱ्याचदा काही मॅसेजेस येतात, काही मुलींचे मॅसेजेस येतात की काही मुलं त्यांना पर्सनल मेसेज करत आहेत. जर ते अभ्यासाशी रिलेटेड असतील तर काही प्रॉब्लेम नाही, पण बऱ्याचदा असं होतं की सुरुवात जी आहे ती अभ्यासाच्या मेसेजपासून होते आणि पुढे त्याचं रूपांतर नको त्या चॅटिंगमध्ये होतं आणि मग यातून बरेचसे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. मी स्वतः अशा काही व्यक्ती माझ्या आजूबाजूला सध्या पाहत आहे की ज्यांनी फोकस्ड राहून काहीतरी पोस्ट मिळवण्यासाठी म्हणून सुरुवात केली, ते अगदी आपला जिल्हा विभाग सोडून दुसरीकडे येऊन राहतात अभ्यासासाठी म्हणून किंवा आपल्या ड्रीम पोस्टची तयारी करण्यासाठी म्हणून, आणि ते एका वेगळ्याच धुंदीमध्ये वेगळ्याच प्रवाहामध्ये वाहत जातात.
अर्थात मी त्यांना हे प्रत्यक्षात जरी सांगू नाही शकले किंवा मी सांगण्याचा प्रयत्न केला तर अर्थात त्याचा म्हणजे गैरअर्थ जास्त जण घेतात, पण नक्कीच वॉरियर्स तुम्ही माझ्या अगदी जवळचे आहात. ॲटलिस्ट जेवढे लोक ग्रुपवरती आहेत, मोर दॅन साडेसहा हजारापेक्षा जास्त लोक आहेत आणि अर्थात चॅनलवरती आपल्या ऑलमोस्ट सदोतीस हजार लोक आहेत. तर तुमच्यापैकी बरेच जण या एक्सपिरियन्समधून जात असतील, तर मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की तुमचं जे ध्येय आहे ना ते एकदा तुम्ही मिळवलं ना तर लाईफमध्ये अशी कोणतीच गोष्ट नसेल जी तुम्हाला मिळणार नाही. पण आत्ता गेलेली वेळ मात्र पुन्हा तुम्ही आणू शकत नाही. त्यामुळे आत्ता कशावरती फोकस करायचं, मी असं अजिबात म्हणत नाही की तुम्ही तुमचे रिलेशन्स जे आहेत ते अजिबात मेंटेन करू नका, सगळे रिलेशन्स सोडा, पण तुमच्या रिलेशनशिपमध्ये एक क्लॅरिटी राहू द्या. तुमची जी स्वप्न आहेत, तुमची जी ध्येय आहेत ती तुमच्या पार्टनरला माहीत असू देत. कारण बऱ्याच मुली अशा असतात, बरीच मुलं अशी असतात जे आफ्टर मॅरेज स्वतःचा संसार सांभाळून पोस्ट मिळवतात आणि खरंच सॅल्यूट त्यांना, कारण एवढे सगळे फॅमिली प्रॉब्लेम्स असताना जर ते फॅमिली प्रॉब्लेम्स फेस करून बाहेर येऊन जर पोस्ट मिळवू शकत असतील तर अर्थात तुम्ही या सगळ्यामध्ये गुंतण्याची आवश्यकता नाही. I know हे एज आहे की ज्याच्यामध्ये अशा गोष्टी आपल्याकडून घडू शकतात, पण त्या प्रवाहामध्ये आपण किती वाहत जायचं आणि आपल्या स्वप्नाला आपण किती चिटकून राहायचं, आपली जिद्द, आपली इच्छा, आपली स्वप्न, आपल्या आईवडिलांची स्वप्न यांना किती इम्पॉर्टन्स द्यायचा हे तर कम्प्लिटली आपल्या हातात असतं आणि हे तुमच्या वेळीच लक्षात येणं जास्त गरजेचं आहे. एक असाच आवडलेला फोटो होता, जस्ट ॲज अ फन म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते, पण मला तो खरंच आवडला होता. मुलगा मुलीमागे फिरतो त्यावेळेला त्या मुलाला लोफर म्हणतात, मुलगी मुलामागे फिरते त्याला ऑफर म्हणतात आणि जो या दोन्ही गोष्टींपासून दूर राहतो त्याला M P S C topper म्हणतात. आणि मला असं वाटतं की ज्याला हा मेसेज समजला त्याला सच्चा वॉरियर म्हणतात. सो तुम्ही सच्चे वॉरियर आहात हे मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते आणि नक्कीच तुमच्या डोक्यामध्ये काहीतरी प्रकाश पडेल या स्टोरीज ऐकल्यानंतर, म्हणून या स्टोरीज मी तुमच्यासोबत शेअर केल्यात. अदरवाईज बाकी कोणताही माझा हेतू नाही आहे. तर जर याचा तुमच्या लाईफमध्ये काहीतरी पॉझिटिव्ह परिणाम होत असेल तर नक्कीच तसं कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणखी एक गोष्ट मी नेहमी तुम्हाला सांगते की तुम्ही तुमच्या स्वप्नांसाठी झगडा, स्वतःसाठी काहीतरी करा. तर अर्थात एक अशीच चॅलेंजिंग गोष्ट मी केली because I love challenges. आणि माझं एक चॅलेंज जे की आर्मी बॉईजसोबत मी टायर वर्कआउटचं एक चॅलेंज घेतलं होतं आणि तो व्हिडिओ मी वॉरियर खिलाडीवरती आजच अपलोड केलेला आहे. I hope तो तुम्हाला आवडेल आणि काहीतरी असं बघत जा आणि स्वतःची स्ट्रेंथ वाढवण्यासाठी प्रयत्न करा. म्हणजे तुम्ही यापूर्वी मला एक टायर घेऊन रनिंग करताना पाहिलं असेल. सो मी डेली प्रयत्न करते की मी माझी स्ट्रेंथ जी आहे ती कशी वाढवेन आणि मला असं वाटतं की तुम्ही ज्या पण फील्डमध्ये आहे तर तुम्ही तुमची स्ट्रेंथ वाढवण्याचा प्रयत्न करा, ना की इतर गोष्टीवरती तुमची मेहनत वाया घालवण्यात किंवा तुमची एनर्जी वाया घालवण्यात काहीच अर्थ नाही. सो I hope तो व्हिडिओ तुम्हाला आवडेल. त्याची सुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. सो प्लीज तो व्हिडिओ नक्की पहा. I hope आजचं लेक्चर हे तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर WARRIOR OFFICER या तुमच्या लाडक्या एज्युकेशनल चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. Stay safe. Thank you.